बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीनिमित्त तुम्हाला काहीतरी दाखवावं म्हणून आम्ही निघालो जिल्ह्यातल्या एकदम शेवटच्या टोकाला. हे टोक मुंबईपासून 115 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईजवळ असणारा हा आदिवासी तालुका आहे Shahapur. या तालुक्यामध्ये जवळपास 3.5 लाखापेक्षा जास्त लोक राहतात आणि त्यांचे मतदार आहेत 2,74,000. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी मोठी अशी झाडे आहेत. रस्ता वळणदार आहे. जवळपास 110 असे आदिवासी पाडे आहेत की जे या डोंगरी भागामध्ये राहतात. आता हे जे समोर दिसतंय हे समृद्धी महामार्गाचं काम आहे. हे जे काम सुरू आहे ते वाशाळ्याच्या जवळ असणाऱ्या गावांमध्ये आहे. पाण्याचा टँकर चालला आहे. पण हा टँकर आदिवासी पाड्यांसाठी नाही आहे. जिथे समृद्धीचं काम सुरू आहे त्या भागात हा टँकर त्या कामगारांसाठी चाललेला आहे. वासाळ्यामध्ये आमचा प्रवेश झाला. वासाळ्याच्या डाव्या बाजूला जर तुम्ही गेले तर तिथे तुम्हाला फुगाळ्याकडे जाणारा रस्ता दिसतो. आता ही सुरुवात झाली आमची इथून. हे ज्या महिला दिसत आहेत ह्या एका विहिरीतून पाणी काढतात, पण त्या विहिरीतलं पाणी जे आहे ते पिण्यासाठी नाही आहे, कारण त्या पाण्यामध्ये इतकी घाण आहे की हे पाणी ते फक्त धुनी भांडी कपडे वगैरे त्याच्यासाठी ते वापरतात. बघा ते पाणी बघा तुम्ही कसं आहे ते. कोथाळ्याकडे जाणाऱ्या जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेला ही विहीर आहे. विहिरीतलं पाणी इतकं गढूळ झालं आहे की त्या महिला ज्या बोलत आहेत की आम्ही इथं फक्त धुनी भांडी करायला येतो आणि त्यांचं घरही खूप दूर अंतरावर आहे, पण त्यांना दुसरी जी सोय आहे ती नसल्यामुळे त्यांना इथे यावं लागतं. अहमदनगर आणि ठाणे या जिल्ह्याच्या बाँड्रीवर सह्याद्री पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेले हे सगळे आदिवासी पाडे आहेत. आणि जे मगाशी जे उंच कडा जो दिसला होता त्या कड्यामुळे या गावाला नाव कोथळे पडलेले. ही जी घरं दिसत आहेत ही घरं आदिवासी समाजाची आहेत. या गावाची लोकसंख्या साधारण 2000 च्या आसपास आहे आणि प्रत्येकाच्या घराच्या अंगणामध्ये असे पाईप लागलेले आहेत.
पाणी येतं का इथे?
हे जे पाईप आहेत हे केंद्र सरकारची जी विशेष योजना आहे जलजीवन योजना, त्या योजनेअंतर्गत हे पाईप संपूर्ण पाड्यामध्ये लागलेले आहेत. गावातील लहान मुले मस्ती करून त्या पाईपमध्ये माती टाकतात, ते टाकू नये म्हणून त्यांनी ते पाईपला एक प्लास्टिकने गुंडाळून ठेवलेले आहेत. काही महिलांनी इथे रोजगार मिळावा म्हणून अशी पापड तयार होणारी एक मशीन टाकलेली आहे, त्यामधून ते त्यांचा उदरनिर्वाह करतात. गावामध्ये सुशिक्षित लोकांची संख्या खूप जास्त.
हे जे पाईप टाकलेले आहेत ना, हे जल जीवन योजनेअंतर्गतले पाईप आहेत आणि हे पाईप प्रत्येक तुम्ही जे बघू शकतात ह्या प्रत्येक घराच्या तिथे हे पाईप आहे आणि असं जे ते काम झालेलं आहे ते जवळपास 77 लाखाचं आहे आणि त्याच्यामध्ये जी मिळालेली माहिती अशी आहे की पाणी त्याचा जो सोर्स आहे तो फायनल झाला नसता इतक्या ह्या पद्धतीने इथे हे कसं काय केलं असेल?
स्थानिक आमदार दौलत दरोडा यांनी या ठिकाणी एक सभामंडप बांधून दिलेला आहे. आणि हे जे गाव आहे पूर्णपणे आदिवासी समाजाचं गाव आहे. गावाच्या सुरुवातीलाच एक मोठी विहीर बांधलेली आहे आणि या विहिरीमध्ये दिवसाला 2 टँकर टाकले जातात. एक टँकरमध्ये साधारण 10,000 लिटर पाणी असतं, म्हणजे 2 टँकर म्हणजे 20,000 लिटर पाणी या विहिरीमध्ये बसतं. आणि ते तेवढंच पाणी तेवढ्याच पाण्यामध्ये ही जी ह्या गावातील कुटुंब आपले जे काही दैनंदिन काम असतं ते सगळं करतात. कोथाळा ते वासाळ्यापर्यंत ते जे रस्ते झालेले ते अतिशय पक्के रस्ते झालेले, डांबराचे रस्ते झालेले आहेत. ते रस्ते कसाऱ्यापर्यंत खूप चांगले सुस्थितीत आहेत. त्याला कनेक्टिव्हिटी म्हणून समृद्धी महामार्ग आहे आणि त्यामुळे इथे फारशी अडचण झालेली नाही आहे. म्हणजे ज्या लोकांना घरी यायचं असेल तर ते अक्षरशः पायपीट करत जवळपास 1.5-2 तासाचा जो त्यांचा जो प्रवास असतो तो चालत जात ते आपल्या इच्छितस्थळी आपल्या घरी पोचतात. म्हणजे आता हे जे पाणी घेऊन चाललेले ज्या महिला आहेत यांना घरी पोचायला साधारण एक 30-35 एक मिनटं या लोकांना लागेल. मग ते घरातले लहान मुलं असतील, अजून कोणी वयोवृद्ध लोकं असतील, ते सगळेजणं हे पाणी कसं आपल्या कुटुंबाला मिळेल म्हणून त्यांची रोजची धडपड असते. आणि आता आम्ही ह्या भागातून जे चाललो आहे तर ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला एक मोठ्या पाईपलाईन्स असं टाकायचं काम चालू आहे, पण ते पाणी येईल का नाही याची गॅरंटी नाही आहे.
यावेळेस मी अशा ठिकाणी आहे जे ठिकाण मुंबईपासून साधारण 100-110 किलोमीटर अंतरावर आहे. हे जे गाव आहे ना त्या गावाचं नाव आहे कोथळे. मी तुम्हाला दाखवतो की हे कोथळे गाव आहे आणि जास्त करून आदिवासी लोक या भागात राहतात. मुद्दा असा आहे की या ठिकाणी गेल्या 70 ते 75 म्हणजे आता आपण स्वातंत्र्याचे 75 वर्ष साजरे करतोय, पण या गावामध्ये आजही पिण्याचं पाणी उपलब्ध नाही. तुम्ही हे ऐकून तुम्हाला हा धक्का वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे. आत्ता साधारण इगतपुरी तालुक्यातलं जे बाहुली धरण आहे त्या धरणातून त्याच्या बॅकवॉटरमधून एक प्रपोजल मंजूर झालं आहे शासनाचं आणि त्याची जी लाईन आहे ती ह्या Shahapur तालुक्यात पोचलेली आहे. हे शेवटचं टोकाचं गाव आहे आणि हे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये हे गाव येतं आहे. काही लोकांशी आपण बोलूया की ते काय म्हणतायत ते.
Shahapur तालुक्यातलं जे सगळ्यात शेवटचं जे गाव आहे कोथळे, सह्याद्री पर्वत रांगाच्या अगदी पायथ्याशी हे गाव आहे आणि तिथे एक कोथळ्यासारखा एक डोंगराचा भाग आहे, त्याची ओळख म्हणून या पाड्याला कोथळे नाव पडलेलं आहे आणि हे संपूर्ण आदिवासी पाडा आहे. या गावामध्ये गेल्या 75 वर्ष या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची लाईन आलेली नाही आहे आणि या ठिकाणी जे 2000 लोकसंख्या असलेलं जे गाव आहे, या जरा 2 मिनिटं मला सांगा काय नेमकं प्रॉब्लेम आहे इथे?
इथे पाण्याची लय मोठी समस्या चालू आहे.
हां
आम्ही सध्या 2 टँकरने पाणी पुरवठा केला जातो.
हां
तो पिण्यासाठीच फक्त, आंघोळीला काही वापर नाही होत, तो पण पुरत नाही.
ओके ओके.
जनावर हे असे जंगलात ते मोकाट फिरतात, माणसालाच पियाला पाणी भेटत नाही.
तर पण आता मी रस्त्याने येताना बघत होतो पाईपलाईन खूप मोठ्या मोठ्या टाकले जात आहेत,
तर ते पाईपलाईन काय ते सक्सेसफुल होते का नाही आता ते आपल्याला नाही माहीत.
तर काय कारण?
फक्त आश्वासन देतात ते इलेक्शन आलं की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, पाणी देऊ. कुठून पाणी देणार?
पण मग ह्या गावामध्ये कधी आता लोकसभेच्या निवडणूक आहेत, कधी 10 वर्षात खासदार इथे आले?
नाही नाही, खासदार कोणी नाही आले.
कोणच नाही.
नाही, फक्त जेव्हा प्रचाराला येतील आम्हाला वोट द्या, आम्हाला वोट द्या, पाया पडतील तेव्हा, याच्यानंतर नाही कोणी बघत सुद्धा नाही.
ओके. तुम्ही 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 मला सांगा, तुम्ही इथे सरपंच म्हणून आहात, तुम्ही मला सांगा की काय नेमकं इथे प्रॉब्लेम आहे, अडचण काय काय?
इथं अडचण काय आमच्या, तुम्ही सर सांगितलं पाणी, तुम्ही पाईपलाईन बघितले रस्त्याने येताना, ते असताना नुसतं आम्हाला ते ना आश्वासनं देतात का तुम्हाला आज पाणी देऊ, हे महिन्यात देऊ, ते महिन्यात देऊ, असं करून करून आमचे तरी पिढे जातच आले.
हा हा हा
आता हे लहान लहान मुलांचे पिढ्या जाईल तरी आमच्या गावात काही पाणी भेटणार नाही. आणि तुम्ही एकच सांगितलं ते कपिल पाटील ना, कपिल पाटील फक्त किती वर्षातून आलेलं, पहिला टाइम खासदार होण्याचं होतं ते टायमाला इथं चावडी होती सर, ते टायमाला आला, तिथून आलेलं नाही, इथं आलेलं नाही.
हम्म हम्म.
तर आम्ही काय सांगतो, तुम्ही फक्त आम्हाला वोट द्यावा पुरते आम्हाला ते.
पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्षे ही अडचण आहे, पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्षे अडचण आहे.
हो अडचण
गेल्या 10 वर्षामध्ये इथले जे खासदार आहेत कपिल पाटील, हा भिवंडी मतदारसंघामध्ये हा गाव येतो, Shahapur तालुक्यातला आहे, ते फक्त एकदाच आले.
हो
या ताई देखील आहेत, ताई पुढे या जरा प्लीज. सगळ्यात जास्त प्रॉब्लेम महिलांना होत असेल, काय मला सांगा तुम्ही काय म्हणाल की ह्या गावात आता पाणी
महिलांना.
पाणी सड्याचं पाणी उतरत होतो आम्ही डोक्यावर.
75 वर्ष झालेले आहे, पाईपलाईन नाहीये, काय म्हणाल?
पाईपलाईन पण नाही आहे आणि आता टँकर आहे म्हणून आम्हाला इथे जवळ पाणी आहे. टँकर नव्हतं तेव्हा आम्हाला तिकडे नदीवर पाणी आणायला जायला लागायचं.
लय नदीवर जायला लाग,
हा
छोटे छोट्या बाळांना घरामध्ये टाकून एवढ्या
लय सडायला मरायची म्हणते.
हा
उन्हामध्ये जावं लागतं.
हा.
ते टँकर येतं ते पण पाणी पुरत नाही. हे पाईपलाईन टाकले त्याचं पण काय अजून काम नाही सुरू केलेलं.
पाईपलाईन टाकून किती दिवस झाले?
पाईपलाईन टाकून आता 6-7 महिने झाले, तरी पण अजून ते पाईप पण तुटून गेले, ते सगळं काही काय होऊन गेलं त्याचं पूर्ण तुटून.
ओके ओके. पण गावाला पाणीच नाही, पाणीच नाही.
नाही, पाणीच नाही गावाला.
हा.
हे सगळे आदिवासी लोक राहतात
हा, पूर्ण आदिवासी गाव.
सगळे आदिवासी. हे सगळं आदिवासी समाजाचं गाव आहे. तुम्ही दादा, तुम्ही सांगा, तुम्ही काय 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 म्हणता?
माझं नाव आहे कुणाल सोमा खडके.
ओके.
मी इथला रहिवासी आहे.
हां, बोला बोला. नाही, आता गावामध्ये पाणी नाहीये, ह्या ताईने दुःख व्यक्त केलेलं, काय म्हणाल तुम्ही?
पाण्या समस्या म्हणजे बहुतेक म्हणजे कितीतरी वर्ष झालेत, परिस्थिती बिकट आहे.
हा.
ना एक वेळेस मला आठवतंय का इथं क्रिकेट गावकऱ्यांनी मॅच भरवलेली, क्रिकेट सामना भरवलेला.
हा.
त्यावेळेस कपिल पाटलाचा पेय आलं होतं. ते पेय कोण असेल त्याचं नाव माहीत नाही. ते बोललेलं का इकडचं प्रकल्पाविषयी, म्हणजे प्रकल्पाविषयी मिटिंग होती त्यावेळेस पेयाने विषय मांडलेला आपला कोण कपिल पाटला विषय का कंपनीवाल्याकडून त्यांनी 1 करोडचं काही निधी द्यावा असं बोललेलं. पण आमचं माझं म्हणणं आहे, त्यावेळेस मी बोलू शकलो नाही. ते काय बोलले का का तुम्ही 1 करोड रुपये निधी टाकावा म्हणजे कंपनीने, कपिल पाटलाचं पेय बोललेलं. त्याच्यावर माझं म्हणणं असं होतं, पण तिथं मी बोलू नाही शकलो. माझं म्हणणं असं होतं का तुम्ही कपिल पाटलाच पेय आहेत, ते मंत्री आहेत, मग तेवढं तुम्हाला कळतंय तर मग तुम्ही 1 करोड रुपये निधी टाका पाण्यासाठी, आमची योजनासाठी.
एक सरकारने केलं पाहिजे.
हा, सरकारने केलं पाहिजे. तुम्ही आमदार आहेत, म्हणजे तुमचे पेय आहेत ना, तुम्ही तो विषय मांडताय, एवढं तुम्हाला कळतंय, मग तुम्ही एवढं आमदार होऊन मंत्री होऊन गेलात, मग तुम्हाला एवढं कळतंय तर मग तुम्ही का तो विषय टाकला नाही?
नाही, पण मग तसं झालं का?
तसं नाही झालेलं.
तसं झालं नाही.
तसं नाही झालेलं.
तसं झालं नाही.
हा, म्हणजे तसं झालेलं नाही, पण त्यांना एवढं कळलं पाहिजे.
मगाशी एक खंत व्यक्त केली, आता तुमच्या पिढ्या पिढ्या गेल्या तिथे.
पूर्णपणे पिढ्या गेल्या, पूर्णपणे पाण्याचा साठाच नाही गावासाठी. आहेत विहिरी बारकाले, म्हणजे 15-15 फुटाचे विहिरी आहेत. आता एवढा मोठा 2000 लोकसंख्या आहे गावात, पाणी काय 10-12 विहिरी आहेत, पाणी पुरतच नाही, पियाला पुरत नाही तर माणसाला कुठून पाणी?
नाही, मग जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्र्यांकडे तुम्ही गेले नाही कधी?
तक्रार
आता या जिल्ह्याचे जे आमदार तेच मुख्यमंत्री आहेत.
पालकमंत्री. मुख्यमंत्री आहेत, पण काय निवडणुकीसाठी फक्त.
फक्त निवडणुकीपुरती.
फक्त मी काय बोलतो?
फेरी नाही का? जनता मरते का काय मरते, भूक आहेत का ताण आहेत?
आम्ही हे करून देऊ, आम्ही ते करून देऊ, आणि एकदा निवडणूक झाली का तुम्ही कोण आणि आम्ही कोण असं होऊन जातं. आणि एवढे सगळे धरणं आपल्या Shahapur तालुक्यामध्ये पूर्ण मुंबईपर्यंत पाणी पुरवठा होतो.
जोपर्यंत निवडणूक येते ना
सरपंच
म्हणजे धरण आमच्या तालुक्यामध्ये तरी पण आम्हाला अशी पाणी टंचाई.
टँकरही नाही भेटत, सरपंच आमचा आहे म्हणून.
का बरं असं म्हणजे? एवढे धरणं आहेत Shahapur तालुक्यामध्ये, मग आम्हाला थोडस तरी पाणी द्या ना.
ही खंत आहे या ताईची. तिने सांगितलं की Shahapur तालुक्यामध्ये इतकी धरणं आहेत, म्हणजे तुम्हाला सांगतो भातसा आहे, ते तानसा, वैतरणा, या मोठी मोठी धरणं आहेत जी मुंबईची तहान भागवतात अशी धरणं आहेत.
तानसा, वैतरणा आहे. मुंबईला पाणी पुरवठा केला जातो.
आणि ती धरणं असताना ही जी गावं आहेत ही पाण्यासाठी वणवण करतायत. या ठिकाणी गेल्या 70-75 वर्ष झालीत या भागामध्ये साधी पाईपलाईन आली नाहीये. हे दुर्दैव आहे.
ते काय दुर्लक्ष केलं जाते?
भास्ता, वैतरणा हे सगळं मुंबईपर्यंत पाणी पुरवठा होतो त्या धरणाचा. मग त्याच्यामधून आम्हाला थोडासा तरी पाणी साठा द्या ना. फक्त मतदानापुरती बोलतात का तुमच्या डोक्यावरचा हंडा आम्ही खाली उतरवू, डोक्यावरचा हंडा खाली उतरवू, नंतर मग होतं तसंच पहिल्यासारखंच.
मग कोणी येत नाही?
मग कोणी पण येत नाही.
कोण नाही येत.
फक्त मतदान मागण्यापुरती तुमच्या डोक्यावरचा हंडा आम्ही खाली उतरवू, तुम्हाला पाईपलाईन देऊ, तुम्हाला 4 टँकर देऊ. आणि एकदा जर मतदान झालं का तुम्ही कोण आणि आम्ही कोण, फक्त कामापुरती मामा.
मग येतच नाही?
नाही, मग येतच नाही.
Okay okay. तुम्ही ताई, आजी तुम्ही सांगा जरा, तुम्हाला खूप वर्ष झाले असेल या गावामध्ये, कुतळेमध्ये, काय म्हणजे काय तुम्ही पाणी
आता
पिढी गेली तरी आम्हाला काहीच नाही.
त्यांच्यापासून मतदानापुरती येतात.
थांबा, त्यांना बोलू द्या.
आम्ही मतदान करून करून मतदान झाला का गेलं, मग काहीच नाही गावामध्ये.
ओके. पिढ्यान पिढ्या गेल्या तुम्ही. तुम्ही पाणी आणायला कुठे जाता?
आम्ही नदीवर जातो.
हा.
नदीवर.
हा.
आता या 2 वर्ष झाला, यो भावाच मुलगा सरपंच झालाय म्हणून टँकर it मागे येतो.
अच्छा, तो झाला त्याच्यामुळे.
हा.
नाही तर अगोदर आम्हाला पाणी नव्हतं.
नाही, आम्हाला इकडं होतं तेव्हा नाही टँकर चालू.
अच्छा.
हा.
Okay okay.
आम्ही येत नंदेल येत हिरा उकर ते हिरा उकर या नंद्या झालो चढू चढू या आंधळ्या झालो तरी आम्हाला पाणी येत जाग्यावर नाही.
काय करीत गुडघा चालत.
हा, अडचण अडचण वाट येत दगड तेट दगड ठोकत जावा डोके वांडाचे पाण्यात.
पडत उठत.
पाणीच नाही.
पाणीच नाही. आता यो पोरे झाला सरपंच म्हणून येत पाणी आता हिरेल टँकर चाललं. आणि आवड्या दे आवडी वर्षा झाले आमची, आवडी वया झाले, नंदीव जाय अशी
उकरून पाणी आणायचं.
असं येटा हिरा उकर तेट हिरा उकर.
पण मग इतकं होऊन पण अजून पण कोण बघत कसं नाही?
नाही, कोणीच नाही बघा. मतदाना वाटे हा बाबा मग पाया पडा तो सरसर मत दिया धरून उचलून याचे.
धरून उचलून
ओके.
मता वाटे तुम्हाला असा करू, तुम्हाला घरकुल्या देऊन, तुम्हाला लवड्या देऊन, तुम्हाला फलाण्या देऊन आणि ते याचा ना पता मत दियाचा ना.
साड्या दिल्या ना.
साड्या पण
साड्या पण नाही वाटे आल्या आम्हाला.